हाय हॅलो नमस्कार, मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आम्ही रविवारी संध्याकाळी पाच नंतर निघालो, बाहेर पडलो आहोत. जरा डीमार्टमध्ये खरेदी करायचं होतं, जरा शॉपिंग करायची होती, किराणा भरायचा होता, सर्व काही करायचं होतं. त्यामुळे आम्ही पार पाच वाजता बाहेर पडलो. तर पाऊस होता थोडासा, पण आम्ही निघ निघाल्यानंतर न कमी झाला, पण आलो. आणि डीमार्टमध्ये आल्यानंतर पण भरपूर गर्दी होती. आज सुट्टी होती रविवार, तर त्यामुळे भरपूर अशी गर्दी पण होती डीमार्टमध्ये. तर गेलो आम्ही डीमार्टमध्ये, बॅगा बॅगा ठेवल्या, छोटी बॅग घेतली, ती पॅकिंग करून घेतली, लाईनला थांबलो बॅग पॅकिंग पॅक करण्यासाठी आणि आम्ही आता आतमध्ये एंट्री करणार आहोत.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
काय?
पाव किलो बस ना?
हा बाद झाली. मी घेते ना हे. काय घ्यायचं अजून? तिकडे जाऊया आता. कसा आहे?
चांगला आहे जरा, बरी बघ ना, पिवळा आहे एकदम.
हा कसा आहे तो?
एकशे सत्त्याण्णव पॉईंट पाच म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाला अर्धा किलो.
घ्यायचा का?
हो, भिजून खाण्यासाठी चांगलं आहे.
चांगला वाटतोय का?
हो,
घ्यायचा का मग? पण लय खर्च होतोय आपल्याला, हे घ्यायचं नाहीये काय.
ठेव खाली मग.
नको ना?
नको.
चला, घ्यायची का?
शंभरवाले नव्वद रुपयाला.
घ्यायची का?
जास्त खर्च होते असं वाटत नाही का?
चला मग पुढं इकडे बघूया काय आहे का. अजून थोडी श्रीषा मोठी झाली ना मग कळेल तुम्हाला काय घ्यायचं आणि काय नाही, आहे का नाही?
मग काय, श्रीषाच्या काय पाहिजे ते बघा. ठीक आहे.
हे टोमॅटो केचप
हे ऑल इन वन आहे पिझ्झाचं टॉपिंग, म्हणजे जे लागते ते दोन तीन टाईप एकत्र आहे एका ह्याच्यात.
म्हणजे म्हणजे
All in one pizza topping.
जे लागतंय ते म्हणजे
Okay,
नका काढू ना आपलं,
म्हणजे ते तिखट हे ते त्या टाईपचं सगळं.
पण मिक्स मध्ये कसं काय असं म्हणते मी.
असं आहे काय?
ठीक आहे राहून द्या ते नको, आपलं दुसरं रेग्युलर आहे ना आपलं तेच घ्या.
Red sauce, रेड सॉस.
हा हा ते घ्या, एक घ्या.
हो, बेचाळीस रुपयाला आहे. ठीक आहे ना?
पुढे जाऊ.
घ्या एक ते. काय टाका.
काय नाही, बस नाही.
हा बस झालं. अजून हे घ्यायचंय ना, हे म्यावमीच.
नाही नको, नाही नाही खात आपण.
हा नको, चीज घ्यायचंय ना, चीज
आपण काय काय टाकतो? सॉस घ्यायचं एक सॉस पण लागेल.
चीज घेऊया.
एक रुपयाला एक आहे.
ठीक आहे, घ्या एक.
बाय वन गेट वन सात रुपयाला पडतो. डेट बघू दे, दोन हजार सव्वीस. ठीक आहे. काय घ्यायचं नव्हतं तरी बघ घेतो.
हे का
कितीला आहे बघ?
चार ह्याचं आहे का हे?
अडीचशे रुपये.
एवढं नको
असं नव्वद शंभर
बाळा, नाही आपल्याला हे असलं काय घ्यायचं एवढं बाबा.
पंच्याण्णव रुपयाला एक. दोनचं पॅकेट बघ ना या साईडला. दोनचं बघ ना आहे का? पंच्याण्णव रुपयाला आहे. अडीचशे रुपयाला चार.
कितीला पडतंय?
या साईडलाच आहे.
ह्याच ह्याला आहे है ना? हे काय
हम्म. लाईट आहे.
तीस रुपयाला आहे.
हम्म. सेल असेल त्याला ना?
घ्यायचे का?
सेल आहेत बारके बघ.
हा घ्यायचे का?
Staff announcement, housekeeping staff, please contact to oil godown.
हे लगेच बंद होईल पण.
हम्म. चायना माल वाटतं. त्या सेल सारखे लागतील लाईटला डायरेक्ट.
Staff announcement, housekeeping staff, Najma madam, please contact to oil godown. Staff announcement, housekeeping staff, Najma madam, please contact to oil godown.
अरे वा, छान आहे. ते काय ते ठेवायचं असेल का? दिवा वगैरे ठेवायसाठी असेल. काय लिहिलं नाव बघ ना.
दीडशे रुपयाला आहे.
नाव बघ ना काय आहे तिथं. नाही, काय नाव नाही आहे त्याला.
हे असे हार पण आहे गणपतीला ना. हा पण दीडशे रुपयाला, लईच महाग वाटते का?
हम्म. हम्म. वस्त्र बघ.
हे पण दीडशेला आहे.
नाही वाटत एवढं ना.
तोरण, तोरण आहे ना,
पण मध्ये अडकवायला आहे ना, ह्याच्यात बल ठेवला तसं तर.
दिवा अडकवायचं इथे.
हा
बलाला वायर घालवाय जागा नाही ना.
हा नाही नाही तो आता आपण बघितलेला छोटा है ना?
हा चालू शकतो तसं, पण त्या फो लाईट जास्त नाही पडणार त्याची.
छान वाटेल. हा
कितीला आहे?
दीडशे.
हम्म.
रांगोळ्यांसाठी काय आहे का बघायचं? हे काय?
रांगोळ्या ठेवायसाठी रांगोळ्या आहेत त्या.
हे पण छान आहे, आपण घेतलं तेच आहे. कितीला आहे? नव्याण्णव. छान आहे पण.
हम्म.
नाही
वस्त्र कितीला आहे ते?
एकोणपन्नास. छोट आहे ना पण.
हम्म. ठीक आहे.
ठीक आहे चला. ही छान वाटते का?
हम्म, ही छान आहे.
ही मोठी आहे जरा ना.
हम्म, आपण तिकडे बघितली होती तशी.
हम्म आकार जरा.
हम्म, ती एकशे एकोणतीस रुपयाला आहे पुढे बारकी.
एकशे एकोणपन्नासलाच आहे. ही पण एकशे एकोणपन्नासला.
हम्म, ही एकशे एकोणतीसला आहे.
हा ही छोटी आहे.
छोटी आहे ती खूप. ही चांगली, ह्यातली घे. जड आहे का?
बघा की
हम्म, जड आहे.
घ्यायचे का?
हा ठीक आहे, ठीक आहे.
घ्यायचे लगेच
घे असं घे, असली एक छान आहे.
घेऊ का दोन? दोन का किती?
हम्म, दोन बाय.
तीनशे रुपये.
हां, जाड आहेत ना?
ह्या घेऊ का मग? ह्यातल्या घेऊ छोटे छोटे पण ठीक आहे तेव्हा.
नको नको, ह्यात बसाय तर पाहिजे, बसाय पाहिजे ना, त्यात मोठं आहे, भाजी बसते.
आपल्या दररोज जेवाय वापरू ह्याच भांडी
हां हां, तेच ना, तो तर मोठे घे म्हणतो ना मी.
घेऊ का?
हम्म.
ठीक आहे, करा बंद आता.
तर मगाशी आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो आणि आता घरी पण आलो आहे. घरी आल्यानंतर ना जेवण हे झालं आणि आता आम्ही निवांत बसलो आहे. काय काय आणले ते सगळं काही सामान काढलं, डब्यात भरलं, ज्या त्या वस्तू ज्या त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवल्या आणि आता व्हिडिओचा शेवट करते मी. तर आजची शॉपिंग, आज आजचा व्हिडिओ डीमार्टमधला असणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरताय मात्र, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.